नमस्कार मित्रांनो, मी काळूराम कदम बाबुळ सर इथून बिलॉंग करतोय. तर मित्रांनो, या मावशींना आपण पंधरा दिवसापूर्वी अमृत ज्यूस दिले होते. तर आपण त्यांच्याकडनंच ऐकणार आहोत की अमृत ज्यूस घ्यायच्या अगोदर त्यांना आरोग्याच्या काय समस्या होत्या आणि अमृत ज्यूस घेतल्यानंतर त्यांना काय रिझल्ट आला, हे आपण त्यांच्याकडनंच ऐकू. मावशी, तुमचं नाव काय?
शोभा बबन कोकडे,
मुक्काम.
मुक्काम कोकडेवाडी, पोस्ट नावरा, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथे राहतो आम्ही.
हं.
तर अमृत ज्यूस घेतल्यापासून मला पन्नास टक्के फरक पडला पंधरा दिवसात. आता मी घेतलं तसं तुम्ही पण घ्या.
पण तुम्ही विचारा ना किती वर्ष झाले. हो.
किती वर्षापासून तुम्हाला त्रास होतो हा?
तुम्हाला हा त्रास किती वर्षापासून होता?
पंधरा वर्षापासून.
तर अमृत ज्यूस घ्या घेतल्यानंतर तुम्हाला काय रिझल्ट आला?
पन्नास टक्के रिझल्ट आला. खोकला कमी झाला, दमा कमी झाला.
अजून काय अजून काय होत होतं?
मळमळ व्हायची त्यांना.
मळमळ व्हायची, ताप यायचा कधी कधी. सगळं सगळं थांबलं अमृत ज्यूसमुळं.
तर तुम्ही इतर लोकांना काय सांगू शकता हे औषध घेतलं पाहिजे का?
आता मी घेतले पण तुम्ही पण घ्या असंच सांगणार.
काका, तुम्ही काय सांगू शकता या औषधाबद्दल, अमृत ज्यूसबद्दल?
या औषधात म्हणजे माझी मंडळी पंधरा वर्ष दुखण्याने खूप त्रस्त होती. मोठमोठाले डॉक्टर केले, सगळं काय आजार पाहिलं, पण त्याचा काय गुण आला नाही. परंतु अमृत ज्यूस घेतल्यामुळं पंधरा दिव वर्षाचं दुखणं पंधरा दिवसात बरं झालं. हे आम्हाला फार बरं वाटतंय. आणि आमचं म्हणणं असं आहे की अमृत ज्यूस हे अमृतासारखं स काम करतं चांगलं, कोणत्याही आजाराला चांगलं उपयोगी आहे. सगळ्यांनी घ्यावा आमची अशी अपेक्षा आहे.
अजून याच्याबद्दल अजून काय सांगू शकता तुम्ही?
आता याच्याबद्दल आणखी काय सांगायची, बायको वैतागली होती.
हम्म.
ती म्हणायची काय करायचं, सगळं झालं, आपल्याला कशाला डागडागिनं पाहिजे, काय नको, उद्या जर मी मेल्यावर काय करायचं.
हम्म.
तेव्हा मी म्हणलं तू काळजी नको करू, आपण काहीतरी पर्याय काढू.
हम्म.
आता ते तिला फायदा झाल्यामुळं आता तिला विश्वास वाटतो की मला अमृत
हम्म.
आता मी जगन.
ज्यूसमुळं फायदा, आता दहा पाच वर्ष आणखी जास्त जगन, असं तिला विश्वास वाटतो.
हम्म.
एवढंच वाटतं बस, बाकी काय.
Thank you.